एक चांगल्या घरानं एक राजकारणामध्ये सरपंचपद भूषवलेलं घरानं आज मात्र मान खालून जागायला मजबूर झालेला जा आहे यामध्ये त्या मातापित्यांची काय काही चूक ज्यांनी जे एस पी एम सारख्या मोठ्या कॉलेजमध्ये आपल्या मुलाला ॲडमिशन घेतलं त्याला शिकवलं तर हातासारखं त्याला जपलं त्याला खूप चांगलं शिक्षण दिलं उच्च शिक्षित केलं आणि मात्र एका संशयामधून त्याच मुलाने आपल्या पत्नीचा खून केला आणि आज या कुटुंबयाला मात्र आपली मान खाली घालावी लागलेली आहे आईवडिलांची यामध्ये काय चुकी आहे ज्यांनी आपल्या मुलाला एवढं मोठं शिक्षण दिलं खर्च केला त्या मुलाने त्याची जाणीव ठेवली नाही किरकोळ गोष्टीमधून आणि संशयामधून आपल्याच पत्नीचा खून केला आणि आज तो मुलगा शिरूर पोलिसांच्या ताब्यात आहे यामध्ये दोन्ही परिवारांचं वाटोळं झालं आहे एक मुलीचा परिवार आणि एक मुलाचा परिवार त्यांच्या आईवडिलांची किंवा आजी आजोबांची यामध्ये काय चूक मुलांनी कृत्य केलं त्यामध्ये नाहक बेचाऱ्या शीतलचा जीव गेला मात्र ह्याची सजा आता त्याच्या आईवडिलांनासुद्धा भोगावी लागत आहे ज्यांनी आपल्या मुलाला मोठं शिक्षण दिलं उच्च शिक्षित केलं चांगल्या कंपनीत जॉब लागला चांगल्या कंपनीमध्ये नोकरी करत होता चांगला पगार होता मात्र शंकेखोर वृत्ती आणि थोड्याशा शंकेतून आणि संशय वृत्तीतून त्याने आपल्या पत्नीचा खून केला याबाबतच पुणे जिल्हा अधीक्षक साहेबांनी याची माहिती दिलेली आहे पाहूया त्यांनी नेमकं काय म्हटलं आहे

आरोपीचा शोध घेण्यासाठी वेगवेगळी पथके आपण तयार केली होती फिर्याद त्याचे नातेवाईक त्याच पद्धतीने जी मयत महिला घरचे नातेवाईक यांची सविस्तर विचारपूस केली त्याच पद्धतीने इतर जे तांत्रिक पुरावे आहेत सीडीआर असेल सी सी फुटेज असेल या सर्व तांत्रिक पुराव्याच्या आधारावरती आपण म्हणजे जवळपास एक दिवसामध्येच आपण चोवीस तासामध्येच या गुन्ह्यातील जो आरोपी आहे मूळ आरोपी त्या नवविवाहित महिलेचाच पती होता त्याला आपण आधी सफल चौकशी केली असं त्यानं गुन्ह्याची कबुली दिली आणि इतर जे काय पुरावे आहेत याच्या आधारावरती असं निष्पन्न झालं की सदर जो तो तिच्या पतीनेच केला आहे आणि याचे कारण त्या विवाहित जे नवविवाहित महिला आहे तिच्या लग्ना अगोदरचे जे काय त्या महिलेचे अनेक संबंध होते आणि त्या संबंधानं पतीला माहित पडल्यामुळे पतीनं तिचा खून केलेला आहे कुठली मुलगी नवऱ्याने त्याचा म्हणजे बनाव केला होता का कुठल्या पद्धतीचा की हा स्पेसिफिक मी प्रेस घेण्यामागचा महत्वाचा उद्देश आहे की जेव्हा ती घटना घडते तेव्हा असा ते प्रोजेक्ट झालं होतं की दिवसा ढवळ्या चोरीच्या उद्देशाने कोणीतरी त्या घरामध्ये शिरलं आणि ते शिरल्यानंतर त्या महिलेचा चोरी करण्याच्या उद्देशाने तिने काहीतरी रेजिस्ट केलं आणि त्यामध्ये त्या महिलेचा त्याम खून करण्यात आला असं ते इनिशियली म्हणजे ते वाटत नव्हतं परंतु जेव्हा आम्ही घटनास्थळी गेलो हे सगळं बघितलं तेव्हा असं लक्षात की तसा तो काही प्रकार नाही आहे कारण तिथे जरी थोड्या गोष्टी अस्तव्यस्त जरी असल्या तरी कुठल्याही प्रकारची चोरी किंवा कुठल्याही प्रकारची प्रॉपर्टी प्रकार लॉस आहे त्या ठिकाणी आम्हाला निदर्शन आलेलं नाही त्यामुळे पुढे जेव्हा आम्ही त्याच्याबद्दल अधिक चौकशी केली तर तिच्या घरच्याच इन्व्हॉल्वमेंट ह्याच्यामध्ये निष्पन्न झालं आणि मग अजून सपोज तपासणी केल्यानंतर असं लक्षात आलं आहे की तिचा पती कारण मुलगी ही नवविवाह सात महिन्यापूर्वी तिचं लग्न झालं आणि तिच्या पतीनेच तिचा खून केला आणि त्यामध्ये आम्ही प्रेस मध्ये पण म्हटलं आहे की तिचा जे तिचे चारित्र्यावर संशयाच्या कारणाबद्दल त्याच्यामध्ये वाद झाला असावा त्या पूर्वी पण होत होते आणि त्याची परिणिती त्या महिलेच्या खुनामध्ये झालेली आहे त्याचं एज्युकेशन काय आहे नवऱ्याचं आणि त्यांनी पहिल्यांदा जे आपल्याला सांगितलं ते काय व्हॉट वॉज हिज व्हर्जन ऑफ इन्सिडेंट ह्यामध्ये पती जो आहे जो आमचा आहे तो बी एस सी केमिस्ट्री एफ आय आर जी घेतली त्या एफ आय आर मध्ये आमचा कम्प्लेनंट सुद्धा हाच आहे स्वप्नील श्यामराव रणपिसे वर्ष सव्वीस ह्यांनी फिरिया दिली किंवा माझ्या माझ्या पत्नीचा कोणीतरी खून केला आणि कुठतरी शिरलाय अज्ञात व्यक्ती शिरलाय म्हणून अज्ञात व्यक्ती विरुद्ध अज्ञात आम्ही तक्रार घेतली होती त्यामध्ये अजून एक म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना अवगत करण्यामागचा उद्देश कर हा सुद्धा आहे की हा खून केल्यानंतर त्यांनी इलेक्ट्रिक शॉप सुद्धा आपल्या पत्नीला दिला सुरुवातीला असं प्रोजेक्ट करण्यात आलं होत की इलेक्ट्रिक शॉप देण्यात आला आणि अत्यंत निर्भूतपणे त्या सदर महिलेचा खून झाला याच्यामध्ये ही सुद्धा काही लोकांनी शंका उपस्थित केली होती त्या दिवशी कि त्याच्यावर काही शारीरिक आणि लैंगिक अत्याचार त्या स्त्रीवर झालेले आहेत का तर ह्या सगळ्या गोष्टींचे आज चार दिवसांनंतर आम्ही जेव्हा आपल्या समोर येतोय तर ह्या सगळ्या गोष्टींची आम्ही शहानिशा केलेली आहे कि ते इलेक्ट्रिक शॉप सुद्धा त्या पतीनेच म्हणजे आणि त्या महिलेवर कुठल्याही प्रकारचा अत्याचार वगैरे ही घटना घडत असताना झालेला नाही हा ह्या आमच्याकडे डॉक्टरचा अभिप्राय असतात ओके काय काम करतो तो ब्रिटानिया कंपनी आहे त्याच्यामध्ये कलेक्शन सेंटर्स वरती तो काम करतो आणि कॉम्प्युटरचं ते क्वालिटी चेक करण्याचं तो काम होतो आणि बीएससी आणि एम बी ओके मॅडम निरज थँक्यू